मध्ये तेराशे बेचाळीस मतदान केंद्रांवर अ, मतदान आपलं होत आहे.
वर्धा जिल्ह्यात प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आहे. वर्धा जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघात अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे ब्याण्णव मतदार, पाच लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव पुरुष मतदार तर पाच लाख अठ्ठावन्न हजार महिला सातशे एक्क्याऐंशी मतदार. वर्धा जिल्ह्यात महाराष्ट्राचे भविष्य घडविणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळी सात वाजतापासून येथे मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. वर्धा जिल्ह्यात आर्वीसह हिंगणघाट, देवडी आणि वर्धा असे चार मतदारसंघ आहे. एकूण एक हजार तीनशे बेचाळीस मतदान केंद्रांवर मतदान होत आहे. चार विधानसभा मतदारसंघात अकरा लाख अठ्ठावीस हजार तीनशे ब्याण्णव मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यात पाच लाख एकोणसत्तर हजार पाचशे अठ्ठ्याण्णव पुरुष मतदार तर पाच लाख अठ्ठावन्न हजार महिला सातशे एक्क्याऐंशी मतदार आहेत. दोन हजार पोलीस व एक हजार एकशे पन्नास गृहरक्षक दलाचे जवान असा बंदोबस्त येथे लावण्यात आला आहे.
अ, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक अ, महाराष्ट्रासाठी आज वोटिंग संपन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये तेराशे बेचाळीस मतदान केंद्रांवर अ, मतदान आपलं होत आहे. अ, आत्ताच अ, मतदानाला सात वाजता सुरुवात झाली. सर्व ठिकाणी सुरळीत सुरुवात झालेली आहे. अ, सर्व मतदान केंद्रावर मॉकपोल व्यवस्थित कंप्लीट करण्यात आलेला आहे आणि मला विश्वास आहे की लोक, जसं लोकसभेला आपण मतदानाचा टक्का वाढवला आहे, त्याच अ, अनुषंगाने यावेळेस पण मोठ्या प्रमाणावर मतदानाला लोक बाहेर पडतील आणि या लोकशाहीच्या महोत्सवात भाग घेतील. अ, फौजफाट्याच्या अनुषंगाने आपण जर विचार केला तर आपल्याकडे दीड हजारपेक्षा जास्त फौजफाटा आहे. एफ एस टी टीम्स आपल्या तैनात केलेल्या आहेत आणि ड्रोन प्रत्येक हेडक्वार्टरला म्हणजे अर्बन एरियामध्ये ड्रोननी आपण वॉच ठेवतोय सगळ्या ॲक्टिव्हिटीवर. तर नक्कीच अ, मी आपल्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो. अजून एक अ, गोष्ट म्हणजे हिवाळ्यामध्ये लवकर अंधार पडतो, तर लोकांना मी आवाहन करतो की लवकरात लवकर आपण मतदान करावं, अ, संध्याकाळची वाट बघू नये, अ, जेणेकरून अ, सा- साडेपाच नंतर जो अंधार होतो किंवा त्यामुळे काही इनकन्व्हिनियन्स आपल्याला होऊ नये यासाठी लवकरात लवकर सकाळी आणि विशेषतः दुपारी पण मोठ्या संख्येने येऊन मतदान करावं. धन्यवाद.
सर, अ, काही संवेदनशील केंद्र आहेत किंवा त्यांनी कसं?
आपल्याकडे क्रिटिकल पोलिंग स्टेशन्स नाही आहेत आणि वल्नरेबल पोलिंग स्टेशन पण नाही आहेत, परंतु तरी पण काही अर्बन एरियामध्ये, स्लम एरियामध्ये काही ठिकाणी कंजेस्टेड पॉप्युलेशन आहे, काही ठिकाणी एका जागेवर पाच किंवा त्यापेक्षा जास्त पोलिंग स्टेशन्स आहेत, अशा जागेवर आपण स्पेसिफिकली आपली जी S S F S T आहेत त्या ठेवलेल्या आहेत आणि आम्ही पण दिवसभर अशा एरियामध्ये फिरतोय. परंतु अ, वर्ध्यामध्ये आपल्याला माहिती आहे की अ, कुठल्याही प्रकारचं पॉलिटिकल व्हायलन्स किंवा कुठल्याही अ, प्रकार, अनुचित प्रकार किंवा अ, वादावादीची अशी कुठली पार्श्वभूमी नाही आहे. लोकसभेला पण तसं झालेलं नाही आणि विधानसभेला पण तसं अ, बिलकुल होणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि पुर पर्याप्त बंदोबस्त पण त्या अनुषंगाने आपण ठेवलेला आहे.
वैशिष्ट्यपूर्ण पोलीस स्टेशन कोणतं आहे?
हां, वैशिष्ट्यपूर्ण पोलिंग स्टेशन्स आपण केले आहेत. वेगवेगळ्या थीम्स आहेत. अ, काही अ, म्हणजे ए एम एफ तर आपण सगळीकडे दिलेले आहेत, परंतु काही ठिकाणी सेंचुरियन, काही ठिकाणी रेनबो थीम, काही ठिकाणी अ, ब- ज्या पिंक बूथ आहेत, ज्या कम्प्लिटली महिलांनी मॅनेज केलेल्या आहेत, अशा वेगळ्या प्रकारच्या थीम्स प्रत्येक आरओनी आपल्या लेवलला केलेल्या आहेत. Thank you.